संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव आणि संत मुक्ताई या दैवी मुलांनी महाराष्ट्रात भागवत धर्माचा पाया रचला. पण हा प्रवास सोपा नव्हता. संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी विठ्ठलपंतांनी संन्यास धर्माचा स्वीकार केला, परंतु ज्ञानोबांची माता रुक्मिणी देवी यांच्या अथक तपश्चर्येमुळे ते परत आले. त्यानंतर या चार दिव्य भावंडांचा जन्म झाला. परंतु समाजातील धर्माचे ठेकेदार यांचे महत्त्व समजून न घेता या दिव्य मुलांना संन्याशाची पोरं म्हणून हिणवू लागली. या मुलांना शिक्षणाचा अधिकार मिळावा म्हणून रुक्मिणी आई आणि विठ्ठलपंतांनी देहत्याग केला. ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांच्या आज्ञेमुळे ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली. आणि एक दिवस निरोप आला की गावातल्या पुरोहितांनी भडकवल्यामुळे या लहानग्या मुलांना शिक्षा करायला स्वतः चांगदेव वाघावर बसून आळंदीत प्रवेश करत आहेत. चांगदेव वाघावर बसले होते. मस्तकावरची जटा, छातीपर्यंत रुळणारी शुभ्र दाढी, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, हातात त्रिशूळ, जणू भूतांत काळच. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांकडे केवळ पाहिलं आणि आळंदीकरांना दिसलं की धडाधडा करत या चौघा भावंडांना घेऊन एक मातीची भिंत चालली आहे, अहंकाराने नटलेल्या त्या 1400 वर्षाच्या यतीला भेटायला. एकीकडे अभिनिवेश आणि दारुण अहंकाराची सजीव मूर्ती चांगदेव आणि दुसरीकडे प्रेमाने भरलेली, सज्जनांना आसरा देणारी ही भावंड. वाघावर बसलेल्या चांगदेवाने तो मातीचा ढीग या लहानग्यांनी चालवलेला पाहिला आणि त्याच्या शरीरावरची अहंकाराची पुटं गळून पडलेली. त्याने हातातला सर्प फेकून दिला, वाघावरून खाली उतरला आणि धावत धावत त्याने या चारही भावंडांना साष्टांग नमस्कार घातला.
मला क्षमा करा. केवळ सजीवांवरती अधिकार चालवून मी स्वतःला योगीराज समजत होतो, परंतु अचेतन मातीच्या भिंतीवर देखील तुमचा अधिकार चालतो. पंचमहाभूतांना सहज दास करू शकता तुम्ही, परंतु तुम्ही त्यांच्याशी मैत्र जडवलंय. धन्य आहात तुम्ही. व्यर्थ आहे माझं 1400 वर्षांचं आयुष्य, व्यर्थ माझी योग साधना, व्यर्थ माझा अहंकार. मला तुमचा शिष्य करून घ्या, योग्य मार्ग दाखवा.
चांगदेव महाराज, तुम्ही व्यर्थ म्हणत आहात, परंतु साधना तपस्या कधीही व्यर्थ नसतात. त्या तुम्हाला इथवर घेऊन आल्या आहेत. आम्ही कोणाचे गुरु नाही, आम्ही केवळ संत निवृत्तीनाथांचे शिष्य आहोत. पंचमहाभूतांवर प्रभुत्व मिळवणे हे अंतिम ध्येय नाही, तर आत्म्याशी एकरूप होणे, सर्वांमध्ये ईश्वर आहे हे जाणणे हेच अंतिम साध्य आहे. म्हणून महाराज, स्वतःला दोष देऊ नका. या क्षणापासून आपण सर्व मिळून त्या भगवंताला शरण जाऊया. अहंकाराचा त्याग झाला की भगवंताची प्राप्ती होते. चला, आपण सुद्धा आमच्या समवेत या प्रवासाला चला. मुक्ते, हा चांगदेव तुझ्या ओटीत घालतो. शिष्य म्हणून त्याला सांभाळशील?
हो दादा, जशी आज्ञा.